आपण पाहत आहात maymauli news channel. Nanded जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील वाटेगाव येथे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान यावेळी जय श्रीराम गणेश मंडळ, विघ्नहर्ता बाल गणेश मंडळ व नवयुवक तरुण विघ्नहर्ता गणेश मंडळ यांच्या वतीने दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सर्व गणेश भक्तांसाठी महापंक्तीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी हरिपाठ, नवनाथ ग्रंथ वाचन व रात्री दहा वाजता भजनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या श्री गणेश उत्सव सोहळ्यात नित्यनियमाने सकाळी सायंकाळी बेल, फूल, हळद, कुंकू, गुलाल, आघाडा, केना हराळी व मोदकांचा नैवेद्य अर्पण करून श्री गणरायाची विधियुक्त पूजा व आरती करण्यात येत आहे. त्यामुळे वाटेगाव नगरीतील वातावरण अगदी भक्तिमय झाल्याचे वृत्त आहे. यावेळी भागवत जाधव, अभिजित जाधव, संस्कार जाधव, अखिलेश जाधव, संदेश जाधव, छकुल पाटील, अरविंद जाधव व कृष्णा पाटील हे या गणेश उत्सवात गणेश भक्तांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी विद्यानंद पाटील जाधव, तालुका प्रतिनिधी, हदगाव, जिल्हा नांदेड.
जय श्रीराम गणेश मंडळ वाटेगाव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते आज सहावा दिवस सातवा दिवस आहे. गणपतीची आ- आरती सध्या सकाळ संध्याकाळ दररोज होत आहे. सगळे भाई भक्त सगळे आमच्या गणपतीपाशी आरतीला येते. सगळ्याचा हे आहे पाठिंबा आहे मला. काही दिवसाखालीच आर्थिक परिस्थिती हे झाल्यामुळे शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. आमच्या गणरायान त्याला शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या शासनाला की सगळ्याला सरसकट आर्थिक मदत भेटाव आणि त्याला सद्बुद्धी द्यावं. आमच्या गणपतीला आणि शासनाला सद्बुद्धी द्यावं, एवढीच आमची मागणी आहे शासनाकडे.